ससूनच्या चौकशी समितीच्या बिर्याणीवर ताव, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून प्रश्न उपस्थित. अग्रवालांना वाचवण्यासाठी चालढकलपणा सुरू आहे का असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल दोघांनाही 31 मे पर्यंत एकत्रित पोलीस कोठडीत पाठवण्यात आलंय. ड्रायव्हरचा मोबाईल जप्त करायचा आहे, घरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये छेडछाड कोणी केला याचा तपास करायचा आहे, यासाठी दोघांच्या पोलीस कोठडीची मागणी सरकारी वकिलांनी केली होती. ससून हॉस्पिटलमधील शिपाई अतुल घटकांबळे याला पोलीस आयुक्तालयात आणलं. घटकांबळेने डॉक्टर अजय तावरे आणि विशाल अग्रवाल यांच्यातील संवादाचे काम केले. अल्पवयीन मुलाचे ब्लड रिपोर्ट बदलण्यासाठी लागणारा मोबदला किती आणि तो कसा द्यायचा हे घटकांबळेने या दोघांशी बोलावून ठरवलं होतं. पुण्यामध्ये मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवून दोघांचा जीव घेतलेल्या अल्पवयीन मुलाच्या दोन मित्रांचाही जबाब पोलिसांनी नोंदवला. पोलिसांनी त्याचे मित्र आणि त्याच्या पालकांना जबाब देण्यासाठी बोलवलं होतं. पार्टीच्या दिवशी नेमकं काय घडलं, अपघात कसा घडला याचा जबाब नोंदवून घेतला गेला. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर गंभीर आरोप केलेत. अजित पवारांची नार्को टेस्ट करा, त्यांचा फोनही चेक करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये ते गांगरल्यासारखे वागत होते असं त्या म्हणाल्या. गुजरातहून मुंबईकडे जाणारी वंदे भारत ट्रेन रात्री अप ट्रॅकवरून मुंबईसाठी रवाना झाली. पालघरला मालगाडी घसरल्यानंतर गुजरातहून निघालेली ही पहिलीच ट्रेन होती, तर डाऊन ट्रॅकवरील मालगाडी बाजूला करण्याचं काम उशिरापर्यंत चाललं. उल्हासनगर महापालिकेने पावसापूर्वी शहरातील धोकादायक इमारतींवर कारवाई सुरू केली आहे. शहरातील 4 अतिधोकादायक इमारती प्रशासनानं पाडल्या, तर 302 इमारतींना महापालिकेनं नोटीस बजावली आहे. महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी नवी मुंबईतील नालेसफाईच्या कामांची पाहणी केली, तर पुढील आठवड्याभरात सर्व नाल्यांच्या सफाईचं काम पूर्ण होईल अशी माहिती आयुक्तांनी दिली. मनसे आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नालेसफाईचा आढावा घेतला. 6 जूनला परत पाहणी केल्यानंतरही नाले स्वच्छ दिसले नाहीत तर अधिकाऱ्यांना जबाब विचारू असा इशाराही राजू पाटील यांनी यावेळी केला. नेरूळ उरण रेल्वे मार्गावरील खारकोपर आणि बामणडोंगरी रेल्वे स्थानकातील स्वच्छतागृह बंद आहेत, त्यामुळे प्रवाशांना त्याचा त्रास होतोय. रेल्वे स्थानक सुरू होऊन 2 वर्ष झाली तरीही स्वच्छतागृह अजूनही बंदच ठेवण्यात आलेत, त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी आहे. जळगावमध्ये स्मशानभूमीतील ओटे तुटल्यामुळे जमिनीवरच अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. अनेक वेळा महापालिकेकडे मागणी करूनही याची दखल घेतली गेलेली नाही, त्यामुळे लवकरात लवकर यामध्ये सुधारणा करण्याची मागणी नागरिक करतायत. महायुतीतील अजित पवार गटाकडून मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवार जाहीर करण्यात आलाय. शिवाजीराव नलावडे यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. सुनील तटकरे यांनी ही उमेदवारी जाहीर केली.
मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात भेट घेतली. कोकण पदवीधर निवडणुकीबाबत दोघात चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. अभिजित पानसे यांना मनसेकडून कोकण पदवीधरची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कोकण पदवीधर जागेवरून भाजप आणि मनसे आमनेसामने उभे ठाकल्याचं चित्र आहे. मनसेनं अभिजित पानसेंना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपनंही या जागेवर दावा केलाय. भाजपची ही सिटिंग जागा असून भाजपनं यावर काम केल्याचं आशिष शेलार म्हणाले. विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. चंद्रपूर वर्ध्याचा पारा 45 अंशापलीकडे गेलाय, तर नागपूर, अमरावती, गडचिरोलीत पारा 44 अंशाच्या पुढे पोहोचलाय. यामुळे नागरिक पुरते हैराण झालेत. उन्हाच्या तीव्र झळांमुळे नागरिक दुपारी घराबाहेर पडणं देखील टाळत आहेत. यवतमाळमध्ये 9 महिन्यांच्या चिमुकलीसह 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय. उष्माघाताने त्यांचा मृत्यू झाला असल्याचा अंदाज आरोग्य अधिकाऱ्यांनी वर्तवलाय. तापमानात वाढ होत असल्यानं जिल्ह्यात उष्माघाताच्या रुग्णांमध्ये वाढ होते. खडकवासला कालव्याच्या पाण्यासाठी इंदापूरच्या कळस परिसरातील शेतकरी आक्रमक झालेत. 30 मे पर्यंत कालव्याला पाणी न सोडल्यास 31 मे रोजी रास्ता रोकोचा इशारा देण्यात आलाय. तसंच खडकवासला प्रकल्प सिंचन व्यवस्थापन शाखेसमोर आत्मदहनाचा इशाराही दिला गेलाय. गोंदिया जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. मात्र रब्बी हंगामातील धान पिकाला या पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. माजी मंत्री राजेश टोपे यांनी जालन्यातील पाणी टंचाईचा आढावा घेतला. पाण्याअभावी जळालेल्या मोसंबी बागांची पाहणी करून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. फळबागांसाठी राज्य सरकारने हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली.
ती ज्या थोड्याफार बागा राहिल्या.
पंतप्रधान मोदींच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस मैदानात उतरलेत. फडणवीसांचा उद्या वाराणसी दौरा सुरू होतोय. 1 जूनला वाराणसीत मतदान होणार आहे आणि त्यासाठी फडणवीस उद्या वाराणसीत दाखल होत आहेत. फडणवीसांच्या काही सभा होणार आहेत, तसंच ते रोड शो करण्याचीही शक्यता आहे. वाढत्या उन्हाने राजकीय नेतेही हैराण झालेले दिसत आहेत. या उकाड्यावर मात करताना राहुल गांधींचा कूल अंदाज दिसला.
गर्मी है काफी।
उत्तर प्रदेशमधल्या रुद्रपूरमध्ये राहुल गांधींनी भाषणावेळी गरमी काफी हे म्हणत थंड पाणी स्वतःच्या डोक्यावर ओतलं. उपस्थितांनीही त्यांच्या या कृतीचं टाळ्या वाजवत स्वागत केलं.
बेरोजगार युवाओं के बैंक अकाउंट में, बेरोजगार युवाओं।
बिहारमध्ये आलेल्या राहुल गांधींनी मटण पार्टीचा आस्वाद घेतला. लालू यादवांची कन्या मिसा यांच्या प्रचारासाठी आलेल्या राहुल गांधींना लालू यादव कुटुंबियांनी चक्क मटण खाऊ घातलं. चंपारण, मटण, मासे आणि लिट्टी चोखा असं जेवणासाठीचा हा खास बेत होता.
तो पीपल समझ चुके हैं कि मोदी जी।
आसामच्या कछार जिल्ह्यातील सिलचरमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलंय. सिलचरमध्ये ठिकठिकाणी पाणी साचलं असून नागरिकांची घरं पाण्याखाली गेली आहेत. तसंच जीवनावश्यक साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय. मुंबईच्या डबेवाल्यांचा अनोखा अवतार पाहायला मिळालाय. डबेवाल्यांनी इंडियाची जर्सी घालत टीम T20 संघाला पाठिंबा दर्शवलाय. वेस्ट इंडिजमध्ये T20 world cup 2 जूनपासून सुरू होतोय. तर या स्पर्धेत टीम इंडियाचा पहिला सामना 5 जूनला आयर्लंडशी होणार आहे. बीडच्या परळी तालुक्यात 10वीत 10 वेळा नापास झालेला तरुण 11व्या प्रयत्नात पास झाला. कृष्णा सायन्स मुंडे या चिकाटीनं हे यश मिळवल्याचा त्याचा घरातल्यांना कमालीचा आनंद झाला. या निमित्ताने त्याच्या वडिलांनी गावभर साखर वाटली तर गावकऱ्यांनी कृष्णाची मिरवणूक काढली. मुंबई महानगरपालिकेकडून शहरातील काही प्रमुख ठिकाणी भारतीय सैन्याच्या वाद्यवृंद पथकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सैन्यांच्या वाद्यवृंदांच्या अद्भुत कौशल्याची ओळख व्हावी हा यामागचा उद्देश होता. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकरला भाविकांसह पर्यटकांची तुंबळ गर्दी झाली. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. पंचर मार्गावर वाहनांच्या तब्बल 4 ते 5 किलोमीटर रांगा लागल्या होत्या. तर वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांची दमछाक झाली. अहमदनगर शहराचा 543वा स्थापना दिन साजरा झाला. या निमित्ताने शहरातील बाग रोजामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वांना स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या. डोंबिवलीतील अमुदान कंपनीचा मालक मलई याची पत्नी स्नेहा मेहता हिला अटक करण्यात आली. उल्हासनगर क्राईम ब्रँचने ही कारवाई केली. कंपनीत मलईसोबत त्याची पत्नी स्नेहा सुद्धा भागीदार आहे. या दोघांनाही उद्या कल्याण न्यायालयात हजर केलं जाणार आहे. पुण्यातील अपघात प्रकरण ताजं असताना नागपूरच्या बालाजीनगर परिसरात 24 मे रोजी सकाळी 8 वाजता एक बेदर कारनं वृद्धाला उडवलं. नुसतं उडवलंच नाही तर अक्षरशः 40 फुटांपर्यंत त्या वृद्धाला फरफटत नेलं. सीसीटीव्हीमध्ये ही सर्व घटना चित्रित झाली. तर 4 दिवस उलटूनही पोलिसांना आरोपीचा छडा लागला नाही. पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्हची घटना ताजी असताना मुंबईत अंधेरीमधील ओशिवारा भागातही तसाच प्रकार समोर आला. या ठिकाणी दारू पिऊन एक तरुण सुसाट गाडी चालवत होता. विशेष म्हणजे गाडीचा पुढचा टायर फुटलेला असतानाही तो त्याच परिस्थितीत गाडी चालवत होता. मात्र पोलिसांना पाहताच तो पळू लागला. तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक इसा गोळीबार प्रकरणी पोलीस ठाण्यात 2 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेत. जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार आणि वैमनस्यातून गोळीबार झाल्याची माहिती मिळते. इसा यांच्यावर 6 गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. तर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय.
कर्नाटकमध्ये गर्भपातादरम्यान विवाहितेचा मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या मृत्यूचा दाखला मिळवण्यासाठी नातेवाईकांना सांगलीत फिरावं लागलं. या महिलेचं कोल्हापूरच्या हातकणंगलेमध्ये सासर आणि सांगलीच्या मिरजेत माहेर होतं. या प्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या अंबडमध्ये बनावट नोटा बाळगणाऱ्याला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून 500 रुपयांच्या 30 बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. आरोपीने या नोटा कुठून आणल्या याबाबत तपास सुरू आहे. अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्ये बनावट गुटखा बनवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यावेळी बनावट गुटखा बनवणाऱ्यांच्या मशीनसह लाखो रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. वाशिम शहरात पोलिसांनी स्कूल बसमधून 10 लाखांचा गुटखा जप्त केला. तसंच आरोपी बस चालकाला अटक करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी गुटखा आणि स्कूल बस असा मिळून एकंदर 40,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. भंडाऱ्यातील लाखणी शहरात सुगंधी तंबाखूची विक्री करणाऱ्यांकडून 15,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहरातील किराणा दुकानात सुगंधित तंबाखू विकला जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती आणि त्यावरून ही कारवाई करण्यात आली.